पुण्यातल्या गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी सर्व तयारी आता पूर्ण झालेली आहे. मानाचे 5 गणपतींच्या विसर्जनासाठी खास कृत्रिम हौद सज्ज करण्यात आलेत. याशिवाय घरगुती आणि इतर मंडळांच्या गणपतीसाठी Pune महानगरपालिकेनं 200 कृत्रिम विसर्जन हौद उभारलेले आहेत आणि नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं 15 धोकादायक विसर्जन घाटांवर अग्निशामक दल आणि जीवरक्षक दलाची यंत्रणा तैनात ठेवण्यात आली आहे. त्यामुळे विसर्जनाची प्रक्रिया सुरक्षित आणि सुरळीत होण्यासाठी प्रशासनानं सर्वतोपरी तयारी केली आहे. नटेश्वर घाटावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
लाडक्या बाप्पाला उद्या निरोप दिला जाईल, त्याची तयारी आहे ती पुण्यामध्ये आता झालेली आपल्याला पाहायला मिळतात. मानाच्या गणपतींचं ज्या ठिकाणी विसर्जन होतं ते निर्मल हौद जे आहेत ते Pune महानगरपालिकेकडून या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत. मानाचा पहिला कसबा गणपती जो आहे तो याच नटेश्वर घाटावर विसर्जन होतो. तर घरगुती जे गणपती आहेत त्या गणपतींचं विसर्जन करण्यासाठी या ठिकाणी महानगरपालिकेकडून हौद तयार करण्यात आलेले आहेत. जवळपास या ठिकाणी 200 हौद जे आहेत ते मुठा नदीकिनारी या ठिकाणी असे तयार केलेले आहेत. जवळपास बघितलं तर Pune महानगरपालिका असेल किंवा अग्निशामक दल असेल या दोन्ही विभागाकडून या ठिकाणी उद्याची जी तयारी आहे ती पूर्णपणे या ठिकाणी झालेली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी या ठिकाणी घेतली जात आहे. एवढंच नाही तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर Pune महानगरपालिकेकडून उद्या कोणत्या प्रकारच्या काळजी घेतल्या पाहिजे हे सुद्धा या ठिकाणी फलक लावून दाखवण्यात आलेलं आहे. एवढंच नाही तर Pune महानगरपालिकेचं जीवरक्षक पथक जे आहे ते विशेष ठिकाणी तैनात केलेलं आहे. नदीकाठी जे 15 ठिकाणं आहेत त्या 15 ठिकाणावर असे जीवरक्षक जे आहेत ते तैनात करण्यात आलेले आहे. पाणी या ठिकाणी सोडण्यात आलेलं आहे, त्यामुळं कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होऊ नये किंवा विसर्जनाला आलेल्या भाविकांना कुठल्याही प्रकारचं संकट निर्माण होऊ नये अशा प्रकारे या ठिकाणी काळजी घेण्यात आलेली आहे. पूर्ण जर बघितलं तर जे विसर्जन घाट आहेत ते या ठिकाणी आता पूर्णपणे सज्ज झालेले आहेत आणि असेच जीवरक्षक असतील किंवा अग्निशामक दल असतील हे जवानसुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. आपण जर पाहिलं तर मानाचे जे 5 गणपती आहेत ज्या ठिकाणी विसर्जन होतात ते हौदसुद्धा या ठिकाणी सज्ज झालेले आपल्याला पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह निलेश खरमरे, झी मीडिया, Pune.